भगवान श्रीराम मूर्तीच्या अयोध्या नगरीतील प्राणप्रतिष्ठापनेच्या शुभमुहूर्तावर सदलगा येथील अभिषेक चव्हाण या उत्साही युवकाचे अयोध्येकडे सायकलवरून प्रयाण. कर्नाटकातील सदलगा ते उत्तर प्रदेशातील अयोध्या हा एक हजार सातशे अडुसष्ट किलोमीटरचा सायकल प्रवास. अयोध्येतील नवनिर्मित राम मंदिरातील श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या शुभमुहूर्तावर सदलगा येथील साहसी व उत्साही तरुण युवक अभिषेक संजय चव्हाण याचे प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी अयोध्येकडे सायकलवरून प्रस्थान. एकवीस वर्षीय तरुण युवक अभिषेक चव्हाण हा साहसी व उत्साही असून आपण आपल्या जीवनामध्ये समाजासाठी कोणता तरी आदर्श ठेवावा या उदात्त हेतूने बी कॉमची पदवी संपादन केलेल्या व सध्या डी वाय पाटील कॉलेज कोल्हापूर येथे एम बी एचे शिक्षण घेत असलेल्या या तरुणाने हा सायकल प्रवास आपल्या धाडसी निर्णयाने घेतला आहे. हा सायकलचा प्रवास मजल दलमज दरमजल करत दररोज किमान शंभर किलोमीटर पूर्ण करण्याचा मानस आहे. त्याचा अयोध्या प्रवास मार्ग सदलगा, मिरज, तुळजापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, महागाव, वर्धा, नागपूर, जबलपूर, रेवा, प्रयागराज, सुलतानपूर, अयोध्या असा एक हजार सातशे अडुसष्ट किलोमीटरचा प्रवास असून हा दीर्घ प्रवास फक्त सोळा दिवसात पूर्ण करून अयोध्येत पोहोचण्याचा त्याचा नवा प्रयत्न असणार आहे. सदलगा येथून तो एकटाच सायकल वारीला निघाला आहे. वाटेत विश्रांतीसाठी मंदिर, धर्मशाळा, पेट्रोल पंप, सेवाभावी संस्था, बस स्थानक आदी ठिकाणी मुक्काम करणार असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. याच्या या प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी सदलगा शहरातील श्री संजीव पाटील, अतिक्रांत पाटील यांच्यासह त्याचे अनेक तरुण युवक कार्यकर्ते सदलगा शहरातील हनुमान मंदिर या ठिकाणी उपस्थित होते. आपला प्रवास सुखकर होवो अशा शुभेच्छा उपस्थित जनसमुदायाने त्याला देऊन त्याला मार्गस्थ करण्यात आले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.